पराक्रमी ते वीर बहाद्दर होतो जय जयकार. धर्मरक्षिण्या सज्ज जाहला शिवशंभू अवतार, जाहला शिवशंभू अवतार. मर्द मावळे घडविले त्यांनी देऊनी पंचही प्राण. मर्द मावळे घडविले त्यांनी देऊनी पंचही प्राण. हर हर महादेव रणी गुंजली विजयाची ललकार, विजयाची ललकार. मातृभूमीच्या रक्षणासाठी चालविली तलवार. मातृभूमीच्या रक्षणासाठी चालविली तलवार. रक्त सांडिले या भूमीवर नाही मानली हार, नाही मानली हार. क्षात्र तेजाने शिवशंभूच्या गनीम झाले हैराण. क्षात्र तेजाने शिवशंभूच्या गनीम झाले हैराण. औरंग्याला भरली धडकी, शेवटी स्वकीय झाला लाचार, स्वकीय झाला लाचार. शौर्याची अन पराक्रमाची काय वर्णावी गाथा. शौर्याची अन पराक्रमाची काय वर्णावी गाथा. मरण आले तरी शरण नाही, नाही झुकविला माथा, नाही झुकविला माथा. शिवशंभूच्या बलिदानाने पावन झाली माती. शिवशंभूच्या बलिदानाने पावन झाली माती. शिवपुत्र शंभू छावा आज प्रत्येकाच्या ओठी, आज प्रत्येकाच्या ओठी, आज प्रत्येकाच्या ओठी.